नमस्कार, F C Live News मध्ये आपले स्वागत. ग्रँट रोड रेल्वे स्थानका नजीकच्या स्लेटर मार्गावरील रुबिनिस्सा मंजिल या चार मजली इमारतीच्या बाल्कनीचा भाग आज सकाळी अकराच्या सुमारास अचानक कोसळला. या दुर्घटनेत एका महिलेचा मृत्यू झाला, तर अन्य तीन जण जखमी झाले. जखमींना तात्काळ नजीकच्या भाटिया रुग्णालयात हलविण्यात आले. तसेच ढिगायाखाली अद्यापही काही जण अडकल्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे. घटनास्थळावरील दृश्यांमध्ये दिसत आहे, एक व्यक्ती ज्याचा पाय ढिगायाखाली अडकला होता त्याला वाचवण्यासाठी स्थानिक लोक कॉन्क्रीट स्लॅब उचलण्याचा प्रयत्न करताना दिसत आहेत व त्या इस्माला त्यांनी सुखरूप बाहेरही काढले. दुर्घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाचे जवान, पोलीस, संबंधित पालिका विभाग कार्यालयातील कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी बचावकार्य हाती घेतले. संबंधित पालिकाने इमारतीला नोटीस दिली होती की ही इमारत राहण्यासाठी धोकादायक आहे, परंतु रहिवाशांनी त्याचे पालन केले नाही. परिणामी ही घटना घडली.